जय शिवराय मित्रांनो, शाश्वत फार्म सांगली, कुपवाड MIDC येथून आज विक्रीसाठी आहे बर्बरी क्रॉस शेळी. मित्रांनो, आत्ता जे आपण व्हिडिओमध्ये पाहत आहोत ती 80 ते 90% मधील बर्बरी शेळी आहे. क्रॉसमध्ये आहे पण 80 ते 90% बर्बरीमध्ये ही फिमेल येते आणि तिच्यासोबत आहे एक मेल जो सध्या 8 दिवसाचा आहे. ही शेळी मित्रांनो 8 दात फ्रेश आहे आणि हे तिथं दुसरं वेत आहे. आणि हे पिल्लू जे सोबत दिसत आहे हे बर्बरीचं मेल आहे. एक उत्तम क्वालिटी बर्बरी नराकडून ही शेळी भरवली होती आणि तिला आत्ता सध्या हा बर्बरीचा मेल झालेला आहे. आपण हा मेल सुद्धा व्हिडिओमध्ये पाहू शकतो. अतिशय सुंदर असा हा मेल पडलेला आहे. त्याचे कान, त्याचा चेहरा आणि एकंदरीतच बर्बरीमधले जे गुणवत्ता आहे ते मेलमध्ये अतिशय छान आलेले आहे. जर कोणी हौशी शेळीपालक बर्बरी पाळू इच्छित असतील तर त्यांनी नक्की संपर्क साधावा. ही शेळी आणि हे तिचं सोबतचं पिल्लू दोन्हीही देणं आहे आपल्या शाश्वत फार्मवरूनच. आपण आम्हाला संपर्क साधू शकता या फिमेलच्या खरेदीसाठी. धन्यवाद.
तर मित्रांनो, तुमचे देखील शेळी, मेंढी किंवा देशी गाई यापैकी एखादे जनावर विकण्यासाठी असेल तर नक्की त्याचा व्हिडिओ बनवून खाली जो स्क्रीनवर नंबर दिला आहे त्या नंबरवर आम्हाला व्हॉट्सअपला मेसेज करा. तो तुमचा व्हिडिओ आम्ही आपल्या चॅनलवर टाकून तुमची जाहिरात, तुमच्या जनावरांची जाहिरात महाराष्ट्राच्या कोपऱ्याकोपऱ्यापर्यंत पोहोचेल याची व्यवस्था करू. तर नक्की संपर्क साधा आपल्या चॅनलशी शाश्वत पशु बाजार. धन्यवाद.